त्याचबरोबर सन्माननीय पथवेताई, सन्माननीय मदन पथवे, या सर्वच मान्यवरांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. अत्यंत उत्साहाचं असं वातावरण आणि या वातावरणामध्ये खरोखर हा दिवस आपल्या भाग.
दुर्गाताई तांबे, सतीश दादा भांगरे, शिवाजीराव नेहे, सर्वच पक्षाचे पदाधिकारी आणि सर्व बंधू भगिनींनो, आदिवासी बहुल तालुक्याचा आज एक अस्मितेचा आणि अभिमानाचा दिवस आहे. आज जागतिक आदिवासी दिन आहे. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली इंग्रजांना अखेरचा निर्वाणीचा इशारा देण्यात आला, चले जाओ, भारत छोडो. नऊ ऑगस्ट एकोणावीसशे बेचाळीस गवालिया टँक, आणि ह्या टँकवर सरोजिनी नायडू यांनी भारताचा तिरंगा फडकवला. तो क्रांती दिन, त्याचाही आज वर्धापन सोहळा. तालुक्यातील तमाम जनतेचं आणि आपल्या सर्व उपस्थितांचं आजच्या दिनाच्या प्रती औचित्य नव्हे तर अंतःकरणापासून काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्वांना विशेष विशेष अशा प्रकारचं कौतुक करून धन्यवाद देतो. हा सोहळा संपन्न होतोय आणि त्यासाठीच आज अतिशय छोटासा पण तितकाच भावनिक आणि आपल्या सर्वांचा मर्मभेदी ठरावा असा हा सोहळा. अभिनव शिक्षण संस्थेचे हॉस्टेलच्या आमच्या ज्या विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत, ज्या आदिवासी भागातून जन्माला येऊन आज तुमच्या समोर आदिवासींचे काही पारंपरिक नृत्य सादर करणार आहे. अधिक वेळ मी मुळीच घेणार नाही. या तालुक्यातील सर्वच क्रांतिकारकांना, सर्वच बंडकऱ्यांना मानाचा मुजरा करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.